संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. तोरणा भुईकोट किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचे भूमिपूजन. स्मारकासाठी माजी आमदार मानसिंगराव नाईक यांचे विशेष प्रयत्न. स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या ऐतिहासिक स्मृती चिरंतन जपण्यासाठी शिराळा येथील तोरणा भुईकोट किल्ल्यावर भव्य स्मारकाच्या उभारणीचा प्रारंभ झाला आहे. माजी आमदार मानसिंगराव नाईक यांच्या विशेष प्रयत्नातून साकार होत असलेल्या या स्मारकाचा भूमिपूजन सोहळा आज हजारो शिवशंभू प्रेमींच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. छत्रपती संभाजी महाराजांना मोगल कैद करून नेत असताना तोरणा किल्ल्यावर त्यांची सुटका करण्यासाठी चारशे मावळे, किल्लेदार व सरदारांनी जो धाडसी प्रयत्न केला, त्या अविस्मरणीय शौर्याचे प्रतीक म्हणून हे स्मारक उभारले जात आहे. माजी आमदार मानसिंगराव नाईक यांनी स्मारकासाठी शासनाकडून मंजुरी मिळवून दिली. एकूण पंचवीस कोटींच्या आराखड्यापैकी तेरा पॉईंट पन्नास कोटी रुपयांचा निधी प्रत्यक्ष उपलब्ध झाला आहे. भूमिपूजन सोहळ्यापूर्वी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून किल्ल्यापर्यंत भव्य पदयात्रा काढण्यात आली. पारंपरिक वेशात भगवे ध्वज घेऊन फेटे घातलेले हजारो शिवशंभू प्रेमी या पदयात्रेत सहभागी झाले होते. भूमिपूजन समारंभ तोरणा किल्ल्यावर स्मारकाच्या जागेत मानसिंगराव नाईक यांच्यासह विजय दीक्षित, प्रसाद दीक्षित, शुभम देशमुख, प्रशांत देशमुख, दीपक पवार यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. वास्तू रचनाकार कांचन पाटील यांनी स्मारकाच्या आराखड्याची सचित्र माहिती दिली. यावेळी विराज उद्योग समूहाचे अध्यक्ष विराज नाईक यांनी स्वागत प्रास्ताविक केलं, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बी के नायकवडी आणि छत्रपती शिवशंभू अभ्यासक प्राध्यापक अरुण घोडके यांनी मनोगत व्यक्त केलं. विजयराव नलवडे यांनी आभार मानले, तर गोपाल पाटसुते यांनी सूत्रसंचालन केलं.
छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक शिराळ्याच्या भुईकोट किल्ल्यावरती व्हावं ही फार वर्षापासून युवकांची, लोकांची मागणी ही प्रामुख्यानं मी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर लोकांना माझ्याकडे आग्रह केला आणि ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रामुख्यानं सातत्यानं प्रयत्न केले.
जागा थोडी उपलब्ध होत नव्हती, जागा उपलब्ध करून घेतली. या ठिकाणी वन खात्याची जमीन आहे, पोलीस खात्याची जमीन आहे, शासनाची महसूलची जमीन आहे, ती उपलब्ध करून घेतली. आणि नंतर ह्या मार स्मारकाचा आराखडा आपण मुंबईला त्या ठिकाणी मंजुरीसाठी पाठवला. अजितदादांनी प्रामुख्याने यामध्ये जातीनं लक्ष घातलं आणि मी त्यांना पटवून दिलं की हे किती महत्त्वाचं आहे. संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न हा फक्त शिराळच्या भुईकोट किल्ल्यावरती एकमेव झाला आणि त्या प्रेरणा शिराळकरांना सातत्यानं महत्त्वाच्या आहेत आणि हे स्मारक होणं गरजेचं आहे. आणि त्यांनी लगेच त्याला होकार दिला आणि ह्या स्मारकासाठी त्यांनी निधीची उपलब्धता करून दिली. जवळजवळ कालच्या मार्चला तेरा कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी त्यांनी कलेक्टरना वर्ग केला. मात्र हे याची वर्क ऑर्डर मध्ये काही अडचणी आल्या, सरकार बदललं, मी लोकप्रतिनिधी राहिलो नाही, जे नवीन लोकप्रतिनिधी आले त्यांना ते खटकत होतं की याचं श्रेय हे मला मिळेल. मात्र श्रेयापेक्षा संभाजी महाराजांचं स्मारक हे फार महत्त्वाचं आहे, कारण कुणी उभा केलं, आज एवढे महाराष्ट्रामध्ये किल्ले उभा राहिले, त्या किल्ल्यावरती कुणी उभा केलं, काय उभा केलं, काही इतिहास नाही. आणि अशाच पद्धतीनं संभाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी होणं गरजेचं होतं आणि युवकांना, खास करून युवकांना प्रेरणादायी असणं आणि एक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असणं आणि ही वास्तू चांगली जपली जावावी, हा भुईकोट किल्ला जपला जावावा या दृष्टिकोनातून महत्त्वाचं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून हे संभाजी महाराजांचं स्मारक आपण मंजुरी आणली.
दिवस हा संपूर्ण शिराळा तालुक्यासाठी आणि ह्या पंचक्रोशीसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. जसं मगाशी भाऊंनी सांगितलं की छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं ही गेल्या अनेक वर्षापासून लोकांची मागणी होती आणि ते मागणीला यश आज भूमिपूजनच्या सोहळ्याच्या निमित्तानं कुठेतरी आता हे स्मारकचं काम चालू होईल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
आता तुम्ही बोलताना असं बोलला की राजकारण विरहित हा कार्यक्रम उपस्थित म्हणजे चालू व्हावा. तुम्हाला असं वाटतं की याच्यात राजकारण चालू आहे असं?
निश्चितपणे ह्याच्यामध्ये राजकारण चालू आहे. मगाशी मानसिंग भाऊंनी त्यांच्या मनोगत व्यक्त करताना सांगितलं की दोन तीन महिन्यापूर्वी ह्याची खरं म्हणजे वर्क ऑर्डर निघायला पाहिजे होती, परंतु आत्ताचं येणारं नगरपंचायतीचं इलेक्शन, ह्या इलेक्शनमध्ये कुणाला दुसऱ्याला श्रेय जाऊ नये आणि त्यानिमित्तानं कुठं राजकीय बदल होऊ नये या अनुषंगाने त्यांनी हे स्मारक हे लवकर वेळेत न होऊ नये असा निश्चितपणे इथल्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केला.